नमस्कार दर्शक हो, बातमी आहे निलंगामधून. पवित्र रमजानचा महिना सुरू झाला. या पवित्र रमजानच्या महिन्यात मुस्लिम बांधव दिवसभर उपवास धरतात. त्याचबरोबर संध्याकाळची तराहवीची नमाज देखील पठण करतात. त्यानंतर मुस्लिम बांधव चहापाणी घेऊन घराकडे जात असतात. ही बाब लक्षात घेता निलंगा शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वतीने पुढाकार घेत निलंगा बाजार चहापाणीसाठी रात्री 10 वाजण्याच्या ऐवजी 1 तास वाढवून 11 वाजेपर्यंत सुरू ठेवावे अशा मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी यांच्याकडे सोपविण्यात आले. हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडत असल्याने व शिवसेनेचे प्रमुख नेते विनोदअण्णा आर्य, उपजिल्हा प्रमुख सुधीर सूर्यवंशी, शहर प्रमुख मुस्तफा शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष हसन चाऊस, शहराध्यक्ष धम्मानंद काळे, काँग्रेसचे सचिव सईद सय्यद, सद्दाम बागवान यांच्यासह अनेक जण निवेदन सादर करताना उपस्थित होते. सर्व समाज गुण्यागोविंदाने हसत खेळत एकमेकांच्या सण उत्सवात मिळून मिसळून एकतेचा नेहमी आदर्श द्यावा असे पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी यांनी सांगितले. सर्व पक्षीय नेत्यांची मागणी, विशेषतः शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांची मागणी लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक यांनी चहापाणी करण्यासाठी हॉटेल चालू असतील तर हरकत नाही असे सांगत एक आदर्श परंपरेला पोलीस निरीक्षक यांनी होकार दिला आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.